नमस्कार, माझं नाव आहे श्वेता पवार. श्वेता हाऊसवाईफमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर काल ग्रहण होतं रात्री, तर मग ग्रहण बाहेर काढलं, मग दुसऱ्या कामांची तयारी करावं म्हटलं, म्हणून आधी फरशी वगैरे पुसून घेतली, गॅस पुसून घेतला, शेगडी पुसून घेतली, पलीकडचं घर पुसून घेतलं, देवारासुद्धा पुसून घेतला, कारण की काल देव पाण्यात ठेवले होते. सगळं पुसून वगैरे झाल्यावरती आंघोळ वगैरे केली, केस वगैरे विंचारले, पोरीचं आवरलं. इथं पिलू खूप वेड्यावानी करत होता, त्यामुळं मी त्याला इतका असं नाही का म्हणजे घाबरवत होते, पण त्यानेच काहीतरी निमित्त काढून माझा राग पळवला. अशाच आहेत माझ्या मुली, क्यूट, सुंदर आणि सुशील. तर मग आवरून घेतलं आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आंघोळ वगैरे करून म्हटलं आवरावं, पण ह्यांच्यामुळं कधी नऊ दहा वाजतात ते कळतच नाही मला. पण म्हटलं पटापटा उरकावा, कारण की मला आज पिल्लूला शाळेत घेऊन जायचं होतं. अडीच वर्षांची झालेली आहे ती. आणि आमच्या शाळेतल्या मॅडम म्हणतात की मुलांना आधीच जर तुम्ही शाळेत यायची सवय लावली तर तीन वर्षाचं झाल्यानंतरून त्याला शाळेत यायला जड जात नाही, नाहीतर काय काय मुलं शाळेत जायला खूप रडतात, आरडाओरडा करतात. त्यामुळं मग इथं भाजी टाकली होती शिजायला एका साईडला आणि एका बाजूला पटापटा म्हटलं चपात्या करून घ्यावं, म्हणजे लवकर तरी उरकन. म्हणून वाटाण्याची भाजी केली होती आज. मग उकळी फुटल्यावरती बाजूला ठेवली भाजी आणि मग चपात्या करून घेतल्या. ह्या दोन चपात्या माझ्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या चपात्या आहेत. म्हणजे दो एकच उंडा घ्यायचा आणि त्याचे दोन भाग करायचे, दोन बारीक बारीक उंडे करायचे आणि त्यांच्यासाठी त्या दोन चपात्या करायच्या. म्हणजे त्यांचं कसं नाही का म्हणजे त्यांना पण एक हे होऊन जातं की बघा मम्मी आमच्यासाठी एक अख्खी चपाती करते, हे त्यांचं एक मत होऊन जातं. आणि त्यामुळं मला ती सवयच लागलेली आहे. दामट्या करू नये म्हणतात लग्नाच्या आधी, दामटी खाऊ नये, पण तसं काय असतं तेव्हा ते मी नाही मानत तसलं काय पण फडतूस गोष्टी. त्यामुळं मग मी करून देते त्यांच्यासाठी दोन छोट्या छोट्याशा चपात्या. एका उंड्याच्या दोन भाग करते आणि मग त्या छोट्याशा चपात्या होऊन जातात त्यांना, तेवढ्यासुद्धा त्यांना सरत नाहीत. बळच शाळेतून भात आणताना त्या मॅडम मग काढतात बाजूला, ते तेवढ्यासुद्धा खात नाहीत नीटवाने. आज माझं पिल्लू म्हणजे पहिल्यांदा शाळेत जाणार होतं, त्यामुळं मग मला आनंदही तितकाच वाटत होता की हा बाबा तेवढाच दोन तासभर नाही का म्हणजे रिलॅक्स भेटेन. रिलॅक्स कशाचं तवा, घरातलंच भरा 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 उरकलं आणि मग शाळेत जाऊन बसले. साडेबारा वाजता जाऊन बसले, म्हणजे अर्धा तास होते शाळेमध्ये, पण तोपर्यंत ती बसली होती, रडली वगैरे काहीच नाही. पण मला खूप असं म्हणजे असं सांगू वाटत होतं की नाही का म्हणजे तिचे पप्पा आणि मी की हो शाळेत गेली, हो शाळेत गेली, असा आमचा आनंद होता, तो आम्ही जेवढा व्यक्त केला. नाही तर तशा माझ्या चपात्या मोठ्याच असतात, पण त्या दोघींसाठीच बारीक करते, बाकीच्यांना आम्हाला मोठ्याच करत असते.
चपात्या घेतल्या करून मग त्यांच्या दोघींना आंघोळ्या वगैरे घातल्या, त्यांचं आवरलं. कारण की आवरताना खूप वेड्यावाने करतात त्या, आवरून देत नाहीत व्यवस्थित. सारखा त्यांचा कालवा, एकीला धरलं तर दुसरी पळती, दुसरीला धरलं तर पहिली पळते, अशी गत होती माझी. त्यामुळं मग त्यांना आवरायला खूप उशीर लागतो. आणि मला तर रोज म्हणजे कंपल्सरी सकाळी सहा वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत घरातलंच जातं, धुणं भांडीन बाहेरचं तर तिथून पुढं चालू होतं माझं. कारण की घरातले सगळे म्हणजे सासूबाई आणि सासरे ते गुरांचा शिनकूर वगैरे करतात सकाळचा, ते खाया वगैरे टाकतात. त्यामुळं मग सकाळ सकाळचं मी गुरांमध्ये नसतेच, फक्त दुपारचंच. पण त्यालाच खूप उशीर लागतो घरातल्याच कामाला, त्यांचं नटवून थटून. मग आता आता तरी आता मला असं वाटतं इथून पुढं जर ती कंपल्सरी जर शाळेत जायला लागली ना तर मग उरकन बरं का लवकर, म्हणजे मशनीवरती पण बसायला वेळ भेटत नाही तर तसा नाही भेटत. कारण की ती जर असली ना मग इकडे जाती तिकडं पळती, मग जिजा कुठं आहे जिजा कुठं आहे तेच करत बसावं लागतं मला तीन तीन वेळा. म्हणून मग कामांना उशीर होतो. पण आता जरी दोन तास ती शाळेत जाऊन बसली ना तर म्हणजे पटक्याने उरकून तरी मग दुसऱ्या कामांसाठी वेळ भेटन. नाहीतर मग तीच गाणं आता मस्त मला असं वाटतं की नको पाठवायला, परत जाणारच आहे ती. पण असं वाटतं जाऊन ती सवय लागन, जाऊन बसन लवकर. आणि आवरताना काय त्या दोघींच्या गप्पा रंगतात ते सांगायलाच नको, काय एकमेकींसंग बोलत असतात ते. त्यामुळं पण लय उशीर होतो. तरी मी त्यांना फ्रॉकी वगैरे आधीच घालून घेतल्या. म्हटलं व्हिडिओ खूप मोठी होती, मग व्हिडिओ एडिटिंग करताना मग खूप ताप होतो. अशी लवकर म्हणजे हेच होत नाही, डाउनलोडच होत नाही, परत सेव्ह होत नाही. त्यामुळं मग म्हटलं जाऊन दे मरून दे, बारकीच व्हिडिओ काढायची. नाहीतर देवपूजा वगैरे करताना सगळे मी व्हिडिओ काढली होती, पण क्लिपमध्ये दाखवले नाही, कारण की खूप मोठी व्हिडिओ होती, पार पंधरा आणि सोळा ह्याच्यापर्यंत पोचती. त्यामुळं मग छोट्या छोट्याच व्हिडिओ टाकणार आहे सुरुवातीला. मग जसजशा तुम्हाला आवडायला लागतील, तुम्ही खरंच मन लावून बघसान, लाईक करसान, फॉलो करसान, मग तिथून पुढं मग व्हिडिओ मोठ्या मोठ्या टाकत जात जाईल डेली रुटीनच्या वगैरे. नाहीतर तोपर्यंत बारीकच व्हिडिओ टाकत जात जाईन. इथं त्या दोघींचं म्हणजे मी एक गंधाची पाटली आणली होती, तर ती त्या बारक्या पोरीने फोडून टाकली. त्यामुळं माझं जे सिंदूर असतं ना तेच दोघींना मग थोडं छोटा छोटासा टिक्का देत असते त्यांना. नाहीतर मग लावतच नाही शक्यतो, पण शाळेत जाताना लावावं लागतं, नाहीतर असं खूप बुंड बुंड दिसतं. त्यामुळं दोघींना रुमाल लावते, कारण की असं नाक वगैरे पुसायला लागतं. जरी नाक नाही पुसायला लागलं तरी तोंड वगैरे पुसायला लागतंच की, लहान मुलांजवळ असून द्यावा रुमाल. म्हणून मी कंपल्सरी त्यांना रोज शाळेत जाताना त्यांच्या इथं डाव्या खांद्यापाशी रुमाल लावून म्हणजे लावूनच देत असते. हातात वगैरे देत नाही, इथं तिथं टाकतील आणि परत तेच तोंडाला लावतील, म्हणून डायरेक्ट पिन लावायची. आणि ती तेल लावताना त्याची नाटकं रोजचीच आहे ती, ते काय आज नवीन नाही आहे, तिला बळच काहीतरी नादवून नादवून बोलवावं लागतं.
आमची लाईट सारखी जात येत जात येत होती, त्यामुळं मग असं जास्त हे दिसत होतं ना, ब्लॅक ब्लॅक दिसत होतं. आणि त्यात माझा कॅमेरासुद्धा खूप खराब झालेला आहे. त्या दुपारच्या झोपल्या तरच काहीतरी वेळ भेटत असेल, नाहीतर मग अजिबातच वेळ नाही. सारख्या इकडं तिकडं पळतात. आता उन्हाळ्यात तर खूप मजा येते, पाय चटाचटा पोळतात आणि ह्यांची पळायची घाई असते. आणि अर्ध्या निम्या रस्त्यात गेल्याने जास्त पाय पोळायला लागला की मग लगेचच आरडत ओरडत घरी येतात. तरी सांगून कळत नाही जाऊ नका पाय भाजतील म्हणून. चप्पल तर घालायचं दार्जिन नाही आहे, पण नाही का म्हणजे पळावं तरी नाही ना, पण लय पळतात. आमच्या इथं रस्ता वाहतोय, तुम्ही खूप वेळा व्हिडिओत बघत असतान, रस्ता आहे आमच्या दारापुढं म्हणून. मग त्यांना शाळेत सोडवायला गेले, मस्त चालल्या होत्या बरं का हात धरून वगैरे. पहिल्यांदा मला त्या अशा एकत्र दिसल्या, नाहीतर सारख्या भांडणच करतात. त्यांच्या शाळेत रक्तवाढीचं औषधं द्यायला त्या हे आल्या होत्या, नर्स आल्या होत्या सरकारी दवाखान्यातल्या. मग त्यांनी न लस वगैरे दिली, त्यांना औषध दिलं आणि मग खेळवलं घडीभर त्यांना. मी कारण की आधीच सोडवून आले होते आणि मग ही गेल्यानंतर क्लिप काढलेली छोटीशी त्यांची खेळताना. मग आल्यावरती शरडांचं वगैरे झाडून काढलं सगळीकडून वटा, कारण की वटा आतमधलं झाडून गेल्या होत्या सासूबाई, पण बाहेरचंच राहिलं होतं झाडायचं, कारण की त्यांना शरडा सोडायला परत उशीर होत होता ना. त्यामुळं आता दोन तीन दिवस मला दोन तीन दिवस कसं म्हणून महिनाभर तरी ॲडजस्ट करावा लागेल, मला जावंच लागेल अर्धा तास का होईना शाळेत बसायला. म्हणून पटापटा कामंही उरकून घेते, अर्धी कामं आल्यानंतरून करते. कसं असतं, आपलं बाळ जरी राहत असलं तरी दुसऱ्याची पण मुलं असतात, ती पण लहान असतात. एखाद्याने मारलं वगैरे तर मग काय बोलायचं कोणाला, ते म्हणते ना आम्ही सांगितलं काय मारायला. आणि त्या बाळा नाही का म्हणजे त्या मुलांना तरी काय कळतं आहे की आपण काय करतो आहे काय नाही, किंवा आपल्या बाळाने जर कुणाला हाणलं तर नाही दिवस कुठाना मागं लागून घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा मग जाऊन बसावंच लागेल मला. मग तिथून पुढं मस्त ती तिची चट बसन, म्हणजे तिचे एक दोन फ्रेंड झाल्यावरती मग ती तिची खेळल तरी त्यांच्या संग. मग नाही एवढं काय टेन्शन. माझ्या कार्तिकीने नाही बाई वैताग दिला, ती तिची एकटी जाऊन बसायची, तिला सोडवून सोडवून यायची मी शाळेमध्ये, ती तिची बसायची आणि मग आणायला जायची किंवा कोणाही सोबत यायची. तशी जिजा नाही माझी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.